नाही, आता चौकशी समिती जी आहे ती काल मुंबईवरून आलेली होती. सकाळी साधारणतः 11, 11:30च्या दरम्यान आली आणि त्यानंतर ती चौकशी समिती आहे, बाजूची जी रूम आहे त्या रूममध्ये त्यांचं कामकाज चाललेलं होतं. मी माझं कामकाज इथं करत होतो. माझं चेंबर आहे, ते माझं अँटी चेंबर आहे. अँटी चेंबरमध्ये मी कमिटीला बसवलेलं होतं आणि कमिटीचं जे कामकाज आहे 3 सदस्यांचं, ते कामकाज बाजूच्या रूममध्ये चालू होतं.
किती लोकांची साधारणतः चौकशी झाली आहे?
नाही, आता मी तर इकडे बसलेलो होतो, त्यामुळे मी त्यांच्या कामकाजामध्ये मला नाही इंटरफेअर करता येत.
सर, प्रश्न असा आहे,
ससून हे सरकारी रुग्णालय आहे, अतिशय महत्त्वाचं सरकारी रुग्णालय आहे. केवळ पश्चिम महाराष्ट्र नाही तर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र इथून हे रुग्ण सगळे या रुग्णालयाकडे येत असतात, ससूनकडे येत असतात आणि इथं ट्रीटमेंट चांगल्या पद्धतीने दिली जाते, म्हणूनच या इतक्या म्हणजे अर्धा महाराष्ट्र जो आहे तो पुण्याला येतो. तर अशा ह्या नावाजलेलं जे रुग्णालय आहे याच्यामध्ये ज्या दोन लोकांना आता अलीकडे अरिष्ट झाले ते अतिशय म्हणजे दुर्दैवी बाब आहे. असं व्हायला नाही पाहिजे, कारण जे काम करण्यासाठी आपण इथं येतो तेच काम केलं पाहिजे. ज्या कामाचा पगार मिळतो तेच काम आपण केलं पाहिजे, उलटंसुलटं कामं केली नाही पाहिजे. त्यामुळं ते तसं संस्थेच्या दृष्टीने वाईट आहे. हां, आता माझ्या अधिकार क्षेत्रामध्ये साधारणतः वर्ग 4 कर्मचारी जो आहे तो माझ्या अधिकार क्षेत्रामध्ये आहे. बाकी वर्ग 2 असतील किंवा वर्ग 1 अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याचा अधिकार हा माझा नाही, तर माझ्या वरिष्ठ कार्यालयाचा. तावरे हे फॉरेन्सिक मेडिसिन नावाचा जो विभाग आहे BJ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये, त्याच्यामध्ये फॉरेन्सिक मेडिसिन हा जो विभाग आहे त्या विभागाचे ते प्राध्यापक आणि विभाग प्रमुख होते आणि डॉक्टर श्रीहरी जे आहेत ते वैद्यकीय अधिकारी आहेत. या बाबतीमध्ये माझ्याजवळ माहिती नाही, कारण मी माझ्या चेंबरमध्ये बसून माझं काम पाहत होतो आणि एक माझ्या शेजारच्या चेंबरमध्ये समिती काम पाहत होतो.
पोलिसांकडून, गुन्हे शाखेकडून तुमची काही तपास झाला, चौकशी झाली किंवा जबाब नोंदवला गेला किंवा या प्रकरणाच्या संदर्भात पोलिसांनी तुम्हाला काही प्रश्न विचारलेत का आतापर्यंत?
नाही, नाही, मला काही विचारलं नाही.